पुण्याच्या गजबजलेल्या पेठेत राहणारे आनंदराव एक मध्यमवर्गीय व्यक्ती. आयुष्यभर प्रामाणिकपणे नोकरी केली, पण निवृत्तीच्या उंबरठ्यावर असताना त्यांच्या आयुष्यात मोठे संकट आले. एकुलता एक मुलगा साहिल एका गंभीर आजाराने ग्रासला गेला. डॉक्टरांनी उपचारांसाठी मोठा खर्च सांगितला आणि बरे होण्याची खात्रीही कमी दिली. आनंदरावांची जमापुंजी संपत आली होती. मित्र नातेवाईक मागे सरकले होते. अशातच त्यांच्या जुन्या मित्राने विठ्ठलरावांनी त्यांना एक सल्ला दिला. आनंद, एकदा हार के सहारे असलेल्या खाटूश्यामजींच्या चरणी जाऊन बघ. तो शिश का दानी कोणालाच रिकाम्या हाती परतवत नाही. प्रवास खाटूचा. आनंदरावांनी शेवटचा पर्याय म्हणून राजस्थानमधील सीकर जिल्ह्यातील खाटूधामला जाण्याचा निर्णय घेतला. मनात शंका होत्या, पण मुलासाठी असलेले पित्याचे प्रेम त्यांना तिथे घेऊन गेले. खाटूच्या मातीत पाऊल ठेवताच त्यांना एक वेगळीच शांतता जाणवली. सगळीकडे जय श्री श्यामचा जयघोष सुरू होता. हातात निशाण ध्वज घेऊन अनवाणी चालणारे भक्त पाहून आनंदरावांचा विश्वास थोडा वाढला. जेव्हा ते रांगेत उभे राहिले तेव्हा त्यांच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहत होते. तो चमत्कारिक क्षण. मंदिरात श्यामबाबांच्या मोहक मूर्तीसमोर पोहोचताच आनंदरावांचे शब्द थिजले. त्यांनी फक्त एवढेच म्हटले, बाबा, मी हरलो आहे, आता तूच माझा आधार आहेस. पुजाऱ्याने दिलेला प्रसाद आणि गुलाबाचे फूल घेऊन ते जड अंतःकरणाने परतले. त्या रात्री ते खाटूमध्येच एका धर्मशाळेत थांबले. स्वप्नात त्यांना एक मोरपिसांचा मुकुट घातलेला बालक दिसला, जो म्हणत होता, काळजी नको करू, मी तुझ्यासोबत आहे. परतीचा प्रवास आणि आलेला अनुभव. आनंदराव पुण्याला परतले. घरी पोहोचताच त्यांनी पाहिले की साहिलच्या खोलीत डॉक्टरांची गर्दी होती. त्यांना वाटले काहीतरी अघटित घडले, पण डॉक्टर आनंदाने बाहेर आले. आनंदराव, हा चमत्कारच आहे. गेल्या दोन दिवसांत साहिलच्या रिपोर्टमध्ये प्रचंड सुधारणा झाली आहे. ज्या औषधांचा परिणाम होत नव्हता ती आता काम करू लागली आहेत. तो आता धोक्याच्या बाहेर आहे. आनंदरावांनी खिशातून खाटूश्यामजींचे ते वाळलेले गुलाबाचे फूल काढले आणि साहिलच्या उशाशी ठेवले. त्यांच्या डोळ्यांत आता दुःखाचे नाही तर कृतज्ञतेचे अश्रू होते. भक्तीचे फळ. काही महिन्यांत साहिल पूर्णपणे बरा झाला. आनंदरावांनी केवळ स्वतःचा अनुभव घेतला नाही, तर त्यांनी ठरवले की दरवर्षी ते गरजू मुलांच्या उपचारासाठी आपल्या उत्पन्नाचा एक भाग श्याम सेवा म्हणून देतील. शिकवण. खाटूश्यामजींच्या दरबारात श्रीमंती चालत नाही, तिथे फक्त भाव चालतो. जो जगाकडून हरतो त्याला श्यामबाबा आपलेसे करतात. म्हणूनच त्यांना हारे का सहारा म्हटले जाते. खाटू वाले श्याम तेरी शरण में आ गया, हार कर मैं दुनिया से तेरे दर पे आ गया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.